नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आणि आपण आज आलो आहे चंदेरीला. सो आपण ट्रेक स्टार्ट करत आहोत चिंचवली गावातून. चंदेरीला येण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक तामसईमधून आहे म्हणजे पनवेलमधून, आणि एक आहे चिंचवली गावातून. आणि आपण आपल्या गाड्या पार्क केल्या तिथे. शाळा ही चिंचवलीमध्ये शाळा आहे. आपल्या गाड्या इथे शाळेजवळ पार्क करून रस्ता असा इथून आहे, या घराच्या इथून सरळ किल्ल्याकडे जातो. सो चला आता आपण ट्रेकिंगला सुरुवात करू. आपल्यासोबत आहे आज ऋषी.
जय शिवराय मित्रांनो.
आणि माझा भाऊ आहे छोटा, <laughs> पहिलीच ट्रेक आहे याची.
ती पण चंदेरी.
आणि तिसरा आहे विशाल.
ती पण चंदेरी. जय शिवराय.
जय शिवराय. आणि आपण ट्रेकला सुरुवात करतोय आता. सो मित्रांनो, ट्रेक सुरू झाली आता. आणि खालचे गावकरी बोलले की 3 तास लागतील ट्रेकिंगला. लांब आहे किल्ला आणि ट्रेक पण खूप जास्त आहे आज. सो बघू, ते बोलले 3 तास, पण आम्ही फास्ट फास्ट चालतो आणि रेस्ट कमी घेतो, त्याच्यामुळे 2 तासात कवर करू शकतो. बघू आता किती वेळ लागतो.
चंदेरी किल्ला, उंची 2300 फूट, प्रकार गिरिदुर्ग, चढाईची श्रेणी मध्यम, जवळचे गाव चिंचोली. गडावर जाण्यासाठी चिंचोली गावातून 3 तास लागतात. आपण जर नवीन असाल तर सोबत वाठाड्या नक्की घेऊन जा. प्रवास पूर्ण जंगलातून असल्याने खूप मजा येते.
तो 10 मिनिटाच्या ट्रेक नंतर आपण समोर पोचलो एका पठारावर आणि आपल्याला समोर दिसतोय चंदेरी. मित्रांनो, माझ्या मागे समोर दिसतोय तुम्हाला चंदेरी किल्ला. अजून आपल्याला खूप ट्रेक करायची आहे, जंगल पार करायचं आहे. सो चंदेरीला येताना खूप लोकांचं मिसगायडन्स होतं आहे रस्त्यामुळे. अशा प्रकारचे खुणा आणि ॲरो आणि रिबिन्स बांधलेले असतात किल्ल्यांवर जाताना. तर हे बघा, अशा प्रकारचे आपण खुणा लक्षात ठेवून करेक्ट रस्त्याकडे जायचं, नाहीतर चंदेरीला तर खूप मिसगाईड होतो रस्त्याचा, खूप लोक चुकतात. सो नीट रस्ता बघा आणि नीट ट्रेक करा, सावधानी घ्या. सो आम्ही पण अशा प्रकारच्या खुणा ठेवून जातो इथे. सो दुसऱ्या येणाऱ्या जाणाऱ्या ट्रेकरसाठी सोपा पडेल आणि फायद्याचं पडेल हे. <laughs> हो, काय करतो.
सो अशा खुणा लक्षात ठेवून तुम्ही किल्ल्याकडे जाऊ शकता. चलो,
चलो.
इथल्याप्रमाणे असे रिबन्स लावलेले आहेत, सो जेणेकरून तुम्ही रस्ता नाही चुकणार. असा रस्ता फॉलो करत चला. थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला असा जंगलाचा पॅच लागतो, बघू शकता. आणि पूर्ण दगडे दगडे आहेत. चालताना खाली बघून चाला, नाहीतर अशी ठेच लागली तर पडण्याची शक्यता खूप आहे, कारण असे गोटे आहेत एकदम गोल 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 दगडे आहेत. आणि आता ऊन कमी आहे त्याच्यामुळे काय वाटत नाही चालायला. जसं जसं ऊन वाढेल तसं तसं कंटाळा येईल चालायला आणि घामान शरीर भरेल पूर्ण. ऋषी काय बोलतो का तू?
हवा तू बोला खाली बघून चालतो, मी खाली बघून चालतोय.
अजून अजून काय विशेष टिप्पणी?
जय शिवराय मित्रांनो. विशेष टिप्पणी द्यायची असेल तर मित्रांनो, ट्रॅकिंगला जाताना नक्की आपल्यासोबत जेमतेम असं पुरेसं तरी पाणी ठेवा.
2 लिटर तरी कमसे कम पाणी कॅरी करा.
हो,
आणि खाण्यासाठी सुकं काहीतरी म्हणजे सुकं मेवं किंवा ड्रायफ्रूट्स, बिस्किट वगैरे कॅरी करा,
तिखट तिखट जरा अवॉइड करा ट्रॅकिंग वेळी.
जेणेकरून तुम्हाला भूक नाही लागणार आणि पाण्याची कमतरता आहे ती पण पूर्ण होईल. तर कमीत कमी 2 लिटर पाणी तरी सोबत ठेवा.
वर गेल्यावर प्रथमतः गुहा लागते. तिथे मंदिर आहे. तिथून वर सुळक्यावर जाण्याचा मार्ग अवघड आहे. माहीत असेल तरच जावे. विशेषतः म्हणजे रात्री कोणी ट्रेक करू नये, कारण रस्ते चुकण्याची शक्यता खूप जास्त असते. तसा किल्ला छोटा आहे, पण रस्ता पूर्ण जंगलातून असल्याने फारसे तिथं कोणी जात नाही.
इथे आल्यावर थोडंसं कन्फ्युजिंग आहे, कारण एक रस्ता इकडे जातो आणि एक रस्ता इथे आहे. सो इथे पण असे निशाण ठेवले दगडांचे, बघू शकता तुम्ही. असे दगड लावून ठेवले तिथे बघा, एकावर एक दगड. सो आणि इथे रिबन पण आहे. सो आपल्याला इझी पडतं रस्ता शोधण्यासाठी आणि रस्ता आपल्याला भेटतो. हे बघा असं ॲरो लावलं आहे. अशा प्रकारे आपल्याला इझी पडतो किल्ल्याकडे जाण्यासाठी. नाहीतर चंदेरी बोललं तर खूप सारे ट्रेकर्स रस्ता चुकतात. तो मित्रांनो इथून खूप कॉम्प्लिकेटेड रस्ता आहे, बघू शकता पूर्ण दगडे दगडे दगडे. आणि पावसाळ्यामध्ये हा रस्ता खूप रिस्की होतो. हो, पावसाळ्यामध्ये रिस्की, कारण या ओढ्यामधून पाणी वाहतो. आता सुकलेलं आहे त्याच्यामुळे, आपण नॉर्मल जाऊ शकतो, पण पावसाळ्यामध्ये खूप फोर्सनी पाणी येत असेल, कारण वरून पाणी येतोय आणि हा खाली असा स्लोप आहे. पण रस्ता हाच आहे जाण्यासाठी. आता कुठे जाणार?
हा इकडे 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 ॲरो बघ, ॲरो बघ.
इकडे इकडे ॲरो लावलेत, असे असे रिबन्स आणि दगडांवर ॲरो आणि असे मार्क्स आहेत. सो त्यांना फॉलो करून तुम्ही किल्ल्याकडे जाऊ शकता. लक्ष ठेवणं खूप जरुरी आहे, कारण खूप लोक चुकतात इथे या जंगलामध्ये. बघू शकता कसा पूर्ण जंगलच जंगल आहे. आता पूर्ण जंगल जंगल, खूप शांती आहे, खूप शांती, भयान शांतता आहे. आणि नशीब इथे माकडे नाही आहेत.
धडपड धडपड
आता खरा सुरू झाला जंगलाचा पॅच आणि तुम्हाला दाखवतो पावसाळ्यामध्ये ही जागा कशी असेल. तर बघू शकता मित्रांनो किती मोठा ओढा आहे आणि पावसाळ्यात तुम्ही इथूनच ट्रेक करू शकता, कारण दुसरा रस्ता नाही.
थांब थांब
आणि दुसरा रस्ता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तामसाईमधून जाऊ शकता. आता हा पडला असता. कन्फ्युजिंग, खूप कन्फ्युजिंग रस्ता आहे मित्रांनो. जर थोडं जरी आपलं ध्यान इकडे तिकडे गेलं ना तर रस्ता चुकू. आणि हा जंगल आहे खूप मोठा, सो खूप केअरफुली ट्रेक करा आणि मार्क्स आहेत ना ते खूप केअरफुली बघत चला. छोटीशी मिस्टेक खूप वेळ वाया घालवेल आणि जर रस्ता चुकलो तर वाट लागेल आपली. तर मित्रांनो खूप छोटासा असा रस्ता आहे. पावसाळ्यामध्ये खूप जास्त रिस्की आहे आणि पावसाळ्यामध्ये मला नाही वाटत इथून चढायला भेटत असेल. हे बघा, हे बघा, ऑल आउट होतोय, कारण माती अशी एकदम भुसभुशीत आहे, त्याच्यामुळे सिटियर शूज आहेत आपले, रबडेचा सोल आहे, तरी पण चढण्यासाठी खूप डिफिकल्टी येते. ते असे रूट्स वगैरे पकडून चढा, कारण रस्ता बघू शकता तुम्ही कसा एकदम. हे बघा, हा असा रस्ता आहे, म्हणजे खूप जास्त रिस्की रस्ता आहे. खूप काळजीने चढा. असे रूट्स भेटतील तर पकडा आणि खात्री करून घ्या की तुटलेला नसेल, कारण तुटलेला असला तर तुम्ही मुला सगट खाली जाल. सो मित्रांनो इथून आलो आणि आपल्याला इथे आता 4 फाटे फुटत आहेत. हा एक आहे, हा 2, हा 3 आणि हा 4. तर हा रस्ता आहे, हा रस्ता चंदेरीकडे जातो. हा रस्ता आहे तामसई गावातून येतो आणि हा रस्ता आहे म्हैसमाल पठाराकडे जातो, म्हणजे म्हैसमाल सुलका. सो आपल्याला इथून आल्यानंतर आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि आपल्याला थेट जायचं आहे चंदेरीकडे. सो आपण पावसाळ्यामध्ये पण येणार आहे इथे एकदा, पण पावसाळ्यामध्ये आपण तामसईमधून येणार आहे. सो आपल्याला इथे आता कातल पायऱ्या आहेत, जास्त नाही आहेत, 5-6 पायऱ्या आहेत फक्त कातलात कोरलेल्या. सो आपण आता आलो मातेच्या मंदिराच्या इथे आणि इथून असं वर जायचं आपल्याला रस्ता आणि इथून वर गेलो की इथे मंदिर आहे. सो आपण आता मंदिरात जाऊन येऊ आधी.
विशाल कुठे गेला रे?
घर बंद आणि इकडे कॅमेरा. सो इथं मंदिर आहे, इथून आपल्याला बघायला मिळतो. आता तुम्हाला दाखवतो मी. हा आहे गाडेश्वर तलाव, तो आहे इर्शालगड, हा आहे कलावंतीन दुर्ग आणि प्रबलगड. इकडे आहे आपला, हा आहे म्हैसमाळ, तो आहे श्रीमलंगगड. त्याच्याच मागे तिकडे आहे तो तावली पीक आहे, म्हणजे तावली वॉटरफॉल. सो आपल्याला इथे सुद्धा कातलात कोरलेल्या पायऱ्या बघायला भेटतात. हे बघा, बघू शकता आजूबाजूचा परिसर, अशक्य सुंदर सह्याद्री. आपल्याला आता अशा कातलकाराच्या साईडून जायचं आहे, बघू शकता. आणि या बाजूला डायरेक्ट अशी दरी आहे, म्हणजे आपल्या डाव्या बाजूला कातलकडा आहे, उभाच्या उभा आहे, बघा किती उंच आहे. आणि उजव्या बाजूला अशी खोल दरी आहे. सो खूप सांभाळून ट्रेक करा आणि खूप सांभाळून चाला. हे बघा, कातलकाड्यात कोरलेले आपल्याला एक पाण्याची टाकी बघायला मिळते. इथे पिण्याचे पाणी आहे, स्वच्छता ठेवा.
हे बघ कसं वाटतं बघ, कसं वाटतं बघ. हा एकच फोटो चांगला हा.
पण आता पिण्यासारखे पाणी नाही राहिले इथे. हिरवं हिरवं झाले पाणी, शेवाळ आले पाण्यामध्ये. तर मित्रांनो आपण इथे या जागेमध्ये स्टे करू शकतो. हे बघा अशी लेणी आहे इथे आणि इथे मंदिर सुद्धा आहे. हे बघा पूर्ण अशी दगडामध्ये कोरलेली लेणी आणि इथे आपण स्टे पण करू शकतो. इथून उतरताना खूप सावधानीने उतरा, कारण ही अशी माती एकदम भुसभुशीत आहे. खालून आहे रे, खालून आहे. आणि जर पाय सरकला, तोल गेला तर डायरेक्ट खाली खोलदरी. सो बॉडी वेट आपला मागे ठेवा आणि आस्ते आस्ते पाय टाकत टाकत खाली चला. आस्ते आस्ते यार,
रस्ता
इथून आहे हो.
रस्ता आहे का? बरा रस्ता. थांब रे, ये केतन खाऊ का जरा?
आस्ते आस्ते या का येतो, आस्ते आस्ते ये.
ये जरा केतन घे. ते मंदिरामध्ये ठेवून.
असं असं चल, तुला पाय तू नशीबवान तुझा भाऊ चालले. हे सुम्या थांब रे तिथं.
का
यायला काही
अशी रोप बांधली आहे.
घरी आहे.
सो रोप पकडून पकडून चाला. सो जेणेकरून आपला डिसबॅलन्स नाही होणार, मिसबॅलन्स नाही होणार आणि सेफली आपण जाऊ शकतो, कारण हा पॅचच तसा आहे. हे बघू शकता तुम्ही.
काय नाही.
ही दोरी आहे का इथे दोरी?
बाहेर बाहेर ठेवली
इथून एकदम असती यार.
का
हे बघ इथे कसं आहे बघ पॅच असते, रस्सी पकड.
असं आहे. लागतात बाकी.
हात पण नाही लावता.
या बघ, हात पण लावत नाही, या बघ.
सो असं आपल्याला इथून जायचं तिकडे आणि तिकडून असा वरून वापस रिटर्न यायचा. बघू शकता माझ्या मागे तुम्ही, आपल्याला इथून असं जायचं आहे. हा चढायला सुरुवात केली याने आणि ती रस्सी आहे, रस्सी पकडून जायचं आहे आणि असं आपल्याला झिगझॅग असं जायचं आहे वर टॉपला.
पकड रस्सी पकड.
सो चला आता आपण चालू करूया क्लाइम्बिंग आपली. घेतो मित्रांनो, चंदेरीवर एक स्पॉट होता, त्याची खूप हाईप केलेली होती, ट्रिकी स्पॉट. तो ट्रिकी स्पॉट आहे, तो एवढा म्हणजे हार्ड नाही आहे. ते लोक असं रोटेट करून मोबाईल फोटो काढतात, त्याच्यामुळे तो एकदम ट्रिकी स्पॉट आहे. तो आपण आता एक्सप्लोअर करूया. दाखव मित्रांनो, हाच तो ट्रिकी स्पॉट बघू शकता. इथे खूप सारे लोक फोटो काढतात, तुम्ही बघितलं असेल, पण तो तेवढा रिस्की नाही आहे <laughs> जेवढा आपल्याला वाटतो. आहे रिस्की पण तेवढा नाही आहे जेवढा आपल्याला वाटतो.
इथं बघ, पकडायला बघ, वाट पण आहे.
सो मित्रांनो, खूप काळजी घ्या चढताना. हे बघा छोटे छोटे पॅचेस आहेत.
खूप सांभाळून चढा. आणि या बाजूला डायरेक्ट खोल दरी आहे, बघू शकता. आणि आपल्याला चढायला फक्त एक पायापुरती वाट आहे. अशक्य सुंदर सह्याद्री बघू शकता. चल रे ऋषी, ते आले. ऋषी, ते लोक आले बघ. सो फायनली आपण टॉपला पोचलोय, बघू शकता. सो मित्रांनो बघू शकता कशी खोल दरी आहे, डायरेक्ट खाली. आणि आपल्याला जायचं तिथे महाराजांची मूर्ती तिथे आहे, अजून तेवढ्या लांब जायचं आपल्याला. तो इथून असा रस्ता आहे. सो चला जाऊया.
सुम्या फोटो काढ ना सुम्या.
<laughs> सो आम्ही हार वगैरे घेऊन आलेलो महाराजांच्या मूर्तीसाठी. आम्हाला माहीत होती मूर्ती आहे वरती, सो हार घेऊन आलेलो आम्ही आधीच. चला सो मित्रांनो, चंदेरी आज एक्सप्लोअर झाला आपला. खूप मजा आली आणि खूप जास्त मोठी ट्रेक झाली. जवळजवळ 5 तास लागले आपल्याला. तसे आरामात आलेलो, थांबत थांबत आलेलो, कारण आपल्यासोबत एक नवीन माणूस होता आणि त्याची पहिलीच ट्रेक आणि पहिलीच ट्रेक चंदेरी, आणि त्याला हायटोफोबिया आहे. तो इथे येऊन समजला आम्हाला. <laughs> त्याला भीती वाटत होती येण्यासाठी, तर आणला त्याला आम्ही, आरामात आणला. सो आरामात ट्रेक झाली आमची. आणि आता आम्ही उतरतो खाली. खाली मंदिर आहे, तिथे जेवण करू, नाहीतर त्याच्या थोडंसं एक अजून एक स्पॉट आहे, तिथे जेवण करू. <coughs> बघू आता, चला. आणि पूर्ण गडावर आम्ही चौघेच जण आहोत फक्त, कोणीच नाही आला आज.
टाकू का? वॉटरप्रूफ आहे मग टाक ना.
मी कवर काढून टाकतो. सो मित्रांनो, सह्याद्रीच्या कुशीतील हे अमृत जल, खूप थंड पाणी आणि खूप छान आहे.
स्वच्छ पण आहे. ए ऋषी कुठे आहे?
असा सह्याद्री आपल्याला जगण्याची प्रेरणा देतो.
ए ऋषीला बोला, ऋषीला इथं बोला. ए ऋषी.
मित्रांनो, फायनली आपण पोचलो आपल्या गाड्यांच्या जवळ आता, आणि खूप जबरदस्त, खूप थ्रिलिंग ट्रेक झाली आपली.
ते संपलं ना आपण वरतीच.
सो पोचलो आपण आता गाड्यांजवळ.
अरे हाय ना भाई,
आणि चॅनेलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सांगतो का रे?
नाही, मी आता केलं, मी सबस्क्राईब केलं.
सांग. मागच्या वेळेला कसं सांगितलेला,
पहिला मी करतो, मग तुम्ही करा.
मग तुम्ही करा, असं असं केलेला. हा बाबा, कसा वाटला तुला आज?
खूप मजा आली बा, खूप मजा आली. फुल इंटेन्स ट्रॅक.
याची तर पहिली ट्रेक होती. आणि पहिलीच ट्रेक कशी झाली तुझी?
जाम भारी.
जाम भारी झाली.
तोंड बघू.
सारखी.